विकास तू नको, आम्ही आहे की तुला.
एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, एकच पर्व.
फलटण यांच्यातर्फे सर्वप्रथम आपण ज्येष्ठ पत्रकार आढाव सर पुढील कार्यक्रम सुरू करू. यावरती सरकारने ठोस भूमिका घेऊन निर्णय घ्यावे. त्याचबरोबर जे आमदार खासदार व पक्ष ओबीसी विरोधी आंदोलनाला पाठिंबा देत आहे त्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये ओबीसी गरीब असल्याशिवाय राहणार नाही. त्यामध्ये पक्ष कोणी असो, स्थानिक आपले खासदार असतील किंवा इतर पक्षाचे काही पदाधिकारी अधिकारी असतील, ते आज आपण सगळे चॅनलवरती बघतोय, यांना सर्वांनी डोक्यात ठेवा. या जे जे सर्व लोक जे ओबीसी आरक्षणाच्या विरोधात, ओबीसी विरोधात भूमिका घेत आहेत, त्या सर्वांनाच आपल्याला गरीब असवायचे, ह्या ठाम भूमिकेतून पुढे जायचे. आपण आपण सर्वच जण बघतोय की महाराष्ट्र सरकार, राज्य सरकारनं मराठा समाजासाठी वेगळं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्याचबरोबर ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून बऱ्याचशा सवलती दिलेल्या आहेत. हे सर्व चालू असताना सुद्धा घेतला तर ओबीसीतूनच आरक्षण घेईल ही चुकीची असंवैधानिक मागणी ज्या पद्धतीनं पुढे नेली जाते, दबाव टाकला जातोय आणि मान्य करायला मान्य करण्यासाठी मोठ्या संख्येने दबाव टाकला जातोय. त्या मागणीचा पुन्हा एकदा मी जाहीर निषेध व्यक्त करतो.